आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत महाराष्ट्र जनता न्यूज MJ news. जाणून घेऊ आपल्या परिसरातील काही विशेष राजकीय घडामोडी. मुंबई इंदोर नवा रेल्वे मार्ग, 309 किमीचा रेल्वे मार्ग, 30 नवीन रेल्वे स्थानके, 2028-29 पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. 6 जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान, स्थानिकांना रोजगाराची संधी. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहे. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावे आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदोर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचसोबत प्रवाशांची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगारांच्या संधी वाढतील.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान.